तर बघा आता आई तांदूळ फुनायला लागलाय, दुपारचा भात बनवायला लागलाय. तर आमचं तांदूळ फुनायला लावलं का एक कोंबडा असतोच कधी ना कधी. आज आईने काय आणलाय तर भाजीला काय काय आणलायस?
मासली आणील आहे भाजी करा.
मासली आणले आईने, दुपारी गेलेल तर मामांच्याकडे गेलेल तर.
मासली पण आहे ना, डांगर खासी तर डांगर करन.
नाही आता मासली तर मासलीच कर ना, मासली एकच भाजी कर, जास्त नको.
जास्ती नको, एकच मासली भाजी.
का डांगर करणार?
अरे तेव्हा आम्ही यांचे गेलो तो पापड्यांचे, तर दुपारचे काय काय भाज्या केल्या त्या गवार, त्यात टाकलं तर शेंगदाणं, त्यात दुसरा टाकला तर ते दुधाचं वडस ते.
तर ती बुवा आहेत ना. तर बघा मी जरा त्या आई दुधाच्या वडा सांगते, त्या पनीर असेल ना, पनीर.
हा ना दाल ना पापड
ताईला पनीरची भाजी करून दिलेली असेल. पनीर मध्ये काय होता?
पनीर चावून पाहत खड हा का काय हा हे मटणाचं खड ना. मामीच होती,
अगं पण ती बुवा माणसाचं मटणाचं खडं कसं असतील?
मामीच होती हरीच्या मामाची बायकच. आता अशी अशी आईच मोठ्याच बसेल, तिकूनची मामीच बसेल. खडा सांगत एक खाला
तर पटकन मग शिरत हवा.
निस्तासा मासूच आहे लाग वेगळा. परत काढा एक खडा, परत सांग मोठ्याचे गल्यात माल ना, तर सांग माल तर टाकेल होती सांग, पण मटणाची कशी काय भाजी केलेली आहे काय जण सांग. अशी करून गल्यात पाहत तसा माल आहे, पण चिकन कसा काय भाजी करेली आहे ते खडं करेल ते काय ते दुधाचं ना ते. तर मग परत असरत असरत घेतलं ना सांग जेवून ना मग सांगत गल्यात सांग माल पहा का माल काढून टाकली मी त्याचे करता चिकन भाजी करून दिलेला माल. तर सांग गल्यात तर माल आहे ना, सांग चिकन भाजी कशी काय
तर ठीक आहे, चला आता आईला तांदूळ फोन घेऊ दे.
या तर खालच नाही ते सांग 100 रुपयाचं सांग 200 ग्राम का कोणाक सांग बीज याही तर तसंच खडं दिलं जुगारून.
लय महाग, चिकन पेक्षा महाग असतो ना पनीर. <laughs>
मी कसं बिसं खाल्लं आता खावत नाही तरी खाल्लं.
ठीक आहे.
आता एवढा महाग तर कसा काय टाकशील, काय पाहत तर तिकडं पण पाहत आणि झुगारून दिलं ना, तर याही टाकलं पण मी खाल्लं.
तर बघा पापड्या हा व्हिडिओ बघितलास तर आयाला सांगा, आयाला तुम्ही पनीर दिला तर असा काय ते सांगावा भाजी काय बनवेल. तर चला आता आईला भात ठेवून घेऊ दे, नंतर भाजी बनव.
आता तर नाही, आता मी तर नाही खाणार.
आईची मच्छी घेऊन पलती, आई ठेवून गेले तर कोंबडं बघा आलं लगेच मच्छी जवळ. हा
ते झाड का काय ते मोप दिली ना त्याही.
आडल डब्यात, एवढा मोठा डब्बा नाही, एवढीशी मच्छी. किती रुपयाची दिली? 60 रुपयाची.
60 रुपये.
चांगली होती काय? कोणी दिली संगीन?
काकड होता काकड.
तेव्हा ते काकडाने मग दिली. खराब असेल मग.
रुपये 60 रुपयाचा यो
तर बघा मित्रांनो 60 रुपयाची मच्छी कशी दिली, पण काय मला तर अंदाज समजत नाही कशी आहे ती.
कुपा आहे तो यो.
सगळा कापून उदी दिला ना यो.
दापचरीत फार लोक घेत त्याची काकडाची.
तसं तर त्यांनी पण ना पाव किलो दे मला पण. तर त्यांनी ती मग एक डोका भरून देशील काय जरा खण टाकून, तर सांग देईन ना. तर डोका मग आखात दिला आहे.
अगं पण ही पाव किलो नाही, चुकून तुला दिलेली मच्छी.
नाही, 100 रुपये दिले ना त्याला. तर आता सांगता मी का तोललीच ना ना तशीच दिली मी ओळखीची ना त्याची.
मैत्रीण जुनी. आ
नाही, गावातचा ना तो.
तुमच्या शाळेत नाही ना होता काकड?
शहलत नाही, तो मोठा लोक आहे तो. कुप्पा आहे तो यो पाय.
कडक होतो का?
तर मटणासारखा चावून हटशील तू.
मला तर नाही, मग मातीसारखा लागला का, आवडत नाही.
तसाच एखादा लागेल. चांगली त्यात आपले बरोबर ना आंबा टाकू ना, तुला लागेल तर डोका देईन ना.
तसाच लागत. नको मला डोका नको, मला बोटी दे, डोका अजिबात नको देऊ मला.
यो चांगला यो करून दे.
चांगला आणणार कडिंगले. तर चला मच्छी साफ करून झाली, आता आई थोडी भाजी बनवल कशी तर बघू. दुसऱ्यांदा परत एकदा मच्छी धुवायला लावली बघा,
परत डबल धुवा लागेल ते काय.
डब्बल धुवायला लागेल का रे. चांगली आहे काय खरा मच्छी?
हो.
हा
हो, चांगली होती. तुला भाजी करून तर दाखव.
आता मित्रांनो आई भाजी करेल तेव्हाच मला समजेल, कारण की मला एवढा मच्छीचा समजत नाही. आम्ही अशी मच्छी कधी आणत नाही ना, कुपा बिपा अशी काय, त्याच्यामुळं. तर आता आईने दोन भाग करायला लावलं, एक मच्छी तळायला फ्राय करायला आणि एक भाजी करायला ना.
हं. भाजी करा.
तर तलशील पण इथंच का गॅसवरच,
नाही चुलीवर.
चुलीवर ना. तर बघा आता आईने भाजी ठेवायला लावली मच्छीची. तर मच्छी फ्रेशच आहे, कारण की दोनदा धुतला तरी पण लाल रक्तसारखा निघतात मच्छीतून, रक्त नाही पाणी लाल निघतं, त्याच्यामुळे फ्रेश असेल मला वाटतं काय तर.
नाही, रगत रह त्याला मग मासलेलं कुप्याला.
कुप्याला ताई बोलते का कुपा मच्छीला रक्त जास्त असतं.
आता ते दिसताच आपल्याला काय माहित, आता ते देत ना तर त्या रगतच हवा ना. आता ते त्यांच्यावर आहे ते.
तर चला आईला आता मच्छी भाजी बनवून घेऊ दे, नंतर मग आपण बघू काय ते.
हं.
आता आई आता मच्छी बनवू कशी ते.
हरलं दाखवते यात.
ही तलशील ना, कोणती भाजी करतेस तर?
हो. ही
ही भाजी रसावाली.
हे लोक ना ते ना हे
बघा मच्छी भाजी कशी झाली, अशी झाली. आईने मीठ वरून टाकला, एक नंबर भाजीचा वास पण यायला लागला. तर चला आता आईला मच्छी भाजी करून घेऊ दे.
भाजी.
आईने मच्छीत टाकायला आंबा सोलायला लावला, कैरी आंबा.
चीज आहे. पण तो आता कसा आंबा टाकल्यावर चव भारी ना.
चिंच आहे पण आता आंबाचा सीझन आहे, त्याच्यामुळे आंबा टाकला का जास्त चव येते.
चीज आहे शी.
आहे ना?
चिचोला पण आहे. दोडनेशी तर नाही ना आंबाडीचं तुला. काय नको तुला काहीच नाही आवड ना.
मला दौड नको. बघा आता आंबारण म्हणून आईने आंबा टाकला त्याच्यामध्ये. आणि आता काय टाकायला लावलं? गरम मसाला.
गरम मसाला.
तर गरम मसाला आणि आईने आता गॅस पण साफ करून घेतलाय. 2-1 दिवस झालं असतील.
तो आता दोन एक दिवस तो बंद पडेल होता ना, बंद पडला का त्यावर सगळा धुसी पडून राह.
बंद पडला का घाण होतं. तर चला आता भाजी होऊ दे, नंतर मग परत भेटू थोड्या वेळात. मग मच्छी आता आई फ्राय कधी करते ते. तर आईने आता त्याच्यामध्ये माल मटेरियल टाकायला लावला तलायसाठी. तर चला चलू दे.
परत खायसाठी.
तर बघा आता आईने इथं मच्छी तळायला लावली, मस्तपैकी मच्छी फ्राय करायला लावली.
आहे ना मग तो मासली तलाय पण दिलेला आहे तवा आम्ही, पण तो अजून त्याची उद्घाटन नाही करेल आहे.
आईने मच्छी तळायला पण तवा घेतलाय, पण कारण उद्घाटन नाही केलेलं.
दिलेला आहे ना, दोन तीन भांडी दिलेल ना, लॉटरीवाला येतो घेसा मावशी तशी दिलेला. हा.
तर आईचा लॉटरीवाला लय फसून जात
त्याने घिया सांगली तर घेतली.
ना. तर बघू आता कशी मच्छी होते. तर चालली तर कडक होत असेल ना.
हो.
तर चला आता आईला मच्छी तळू दे, मग झाली का दाखवतो तुम्हाला भाजी ना मच्छी. बघा मित्रांनो, आईने इथं मच्छी फ्राय करती प्लेटमध्ये काढून आणली. आणि इथं भाजी, इथं मच्छीची भाजी आहे आपली. तर डोका पण एक आणलाय चवीला आईला खायला चुकून चुकून. त्याची मुलं भात आणला आणि तिथं कैरी कापले भातासोबत आंबट आंबट खायला. बघा तर आता आई भात वाढून घेईल एकदम मस्तपैकी. तर दाखवू तुम्हाला. तर चला आईने आता भात वाढायला चालू केला. तर जरा आवाज येईल तिकडा टीव्हीचा आहे मित्रांनो, टीव्ही पण चालू आहे ना त्याची मुलं. मच्छीचा रस्सा वाढायला चालू केला बघा. रस्सा नको देऊ जास्त. तर फायनली भात वाढून झाला एकदम टकाटक. मच्छी बिच्छी वाढली कडक एकदम. प्रत्येकाचा ताट झाला, भात पण मस्त दिलाय एकदम सफेद सफेद भात आमचा नवीन तांदूळ त्याची मुलं.
तर बघू आता आई बोलायला लागली हात धुवा धुवा, पण कोण अजून उठत नाही त्याची मुलं. तर थोड्या वेळात हात धुवली का डायरेक्ट जेवायला बसू. मग बघू कोण आपल्याला भाजी टेस्ट करून दाखवतो. बाबू अजून उठला नाही तर बघू. बाबू उठला नाही तरी पण आई काय परत भाजी घेऊन आली. आईला एक तर शांत भेटत नाही तोपर्यंत, काय काय घेऊन येत नाही तोपर्यंत भाजी आणून ठेवली परत दुसरी.
राहिला का बरा, पण बसून असा राहिला ना का मला आळस येणार झोपी.
आता डबल प्लेट घेऊन आली. आता प्लेटमध्ये काय काढते काय माहीत नाही मला, परत काढाल.
आता ये तुम्हाला गोला आवडत नाही ना,
तर आता मी जरा थांबतो बोलायला. आता आई पटापट बोलाल, मग आई पटापट बाता बोलाल आपल्याला. तर बोल, काय बोलतेस?
तर हे तुम्हाला गोला आवडत नाही ना का देव
मला तुरीचं गोला आवडतात पण आता नको मला, थोडं ऊन पण जास्त आहे त्याच्यामुळे मित्रांनो मला पटकन पचन म्हणजे गरम पडतात, त्याच्यामुळे मी खात नाही. एकदा मी खाल्लं तर आजारी पडलेलो. मला देऊ नको.
पेंडी
तोंडली देस ते.
घे
तर आईने बघा भाजी किती गेले, एक रस्सा, एक फ्राय, एक तुरीची तोंडलीमध्ये तुरी ठेवल्यात. तुरीची डाळ वेगळी मित्रांनो, तुरी वेगळ्या. तर चला.
त्या सगळ्याच रांधल्या ना त्याच्यात पेंडी टाकली आहे.
तर आता पहिला कैरी खाता, आंबट आंबट मस्त आणि भाजीतली. तर बघू.
तुला कैरी
वा, ती नको, ती नको मला. आहाहा.
कशी नको
चला आंबट आहे मित्रांनो. आह.
आरामात आहे ना.
आह.
असा त्याचे पाठ मागे टाकला.
लय खतरनाक लागते. आता बाबू तुम्हाला भाजी टेस्ट करून दाखवाल तर बघाल कसं आहे, चांगलं आहे. चव. लवकर तुझ्यावर मी कॅमेरा केलाय. तर पहिला ठसका लागला त्याला पण.
चालेल मासली खान पाहा फार भारी आहे, एक नंबर.
अरे तुझी कशी आहे?
भाजी काय भाजी.
आईची कशी आहे का?
भाजी चांगली ना.
चांगली आहे ना? लोका टेस्ट करून बघ, घेतात का नाही?
लोका पाह ना कसा झाला आहे ते चिखट का सारखं फुल जेवाय बसत ना.
तर आम्ही बघा कशी जेवायला बसलोय. तर चला आम्ही 4 वाजता, 1 2 3 4 आहे.
ना तुम्ही सहारी माणसाची सगळी गोल बसत ना, ना मधी टोपा ठेवत ना. आपले कसा जेवण घेतला का घरा मोठी ना, कोणते पण कोपऱ्याला जाऊन बसायचा.
तर चला मित्रांनो, माझा आता हात दुखायला लागला जरा पकडून कॅमेरा, त्याच्यामुळं तुम्ही पण या जेवायला. आम्ही जेवण करून घेतो, मग जेवल्यावर डायरेक्ट भेटू.